नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या घडामोडी डोंबिवली मोठा गाव जलवाहतूक प्रकल्पाच्या कामाला सुरुवात मुंबई मुंबई नवी ठाणे डोंबिवली वसई विरार येथे लवकरच रोरो सेवा सुरू होणार डोंबिवली मोठा गाव गणेश घाट येथे जलवाहतूक प्रकल्पाच्या कामाला सुरुवात झाली असून या ठिकाणाहून मुंबई नवी मुंबई ठाणे वसई बिरार येथे जाण्यासाठी रोरो सेवा लवकरच सुरू होणार आहे यासाठी बावीस कोटींचा निधी मंजूर असून दोन वर्षात काम पूर्ण होऊन जलवाहतूक सुरू होणार आहे डोंबिवली जलवाहतूक सुरू होणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दीपेश यांनी दिली रोबोट रो साठी पाण्यावरील स्थानक म्हणजे जेट्टीच्या कामाला सुरुवात होत आहे आज या कामाचे श्रीफळ वाढून भूमिपूजन करण्यात आले दोन हजार मध्ये दिपेश मात्रे यांनी रोरोबोट मार्गाची पाहणी केली होती त्या दिवसापासून या प्रकल्पासाठी त्यांचा सतत पाठपुरावा सुरू होता या दिवसापासून या प्रकल्पासाठी त्यांचा सतत पाठपुरावा सुरू होता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून या कामासाठी एक हजार कोटी रुपयांचा डीपीआर तयार करण्यात आला होता त्यातील प्राथमिक स्वरूपात ऐंशी कोटी रुपये मंजूर झाले आहेत यामधील डोंबिवली मोठा गाव जेटी करिता बावीस कोटी रुपये मंजूर होऊन आज त्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले या रोरो सेवाच्या माध्यमातून प्रवाशांना डोंबिवलीहून वसई विरार मुंबई आणि नवी मुंबई पर्यंतचा प्रवास त्यांच्या वाहनांसह रोरो बोटीने करता येईल यामुळे नागरिकांच्या वेळेची व इंधन खर्चाची बचत होणार आहे व वा वाहनांमुळे होणाऱ्या प्रदूषणावरही आळा बसणार असल्याचे दिपेश मात्रे यांनी सांगितले यावेळी मोठ्या गावातील ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते भूमिपूजन झालं सागरी मोठा गाव येथे आज जेटीचं भूमिपूजन झालेलं आहे ही जेटी रोरोसाठी तयार केली जाते याचाच अर्थ असा आहे की मोठागाव येथून रोरो सर्व्हिस लवकरच सुरू होणार आहे हा जो जलमार्ग आहे हा अनेक वर्षापासून ह्याची मागणी होती याची डिमांड होती की इथून एक जलमार्ग सुरू व्हावा जलवाहतूक सुरू व्हावी आणि त्याच दृष्टिकोनातून आज या जेटीचं भूमिपूजन आपण केलेलं आहे आणि ही जी जलवाहतुकीचा मार्ग असणार आहे हा आत्ता सध्या तरी तात्पुरता मोठागाव टू ठाणे ठाणे टू वसई विरार मीरा भाईंदर अशा पद्धतीने हा रूट असणार आहे या जेटी झाल्यानंतर इथून तुम्ही डायरेक्टली तुमची गाडी त्या रोरोमध्ये टाकून ती वसई विरारपर्यंत नेऊ शकाल अशी ही व्यवस्था आहे आणि भविष्यकाळामध्ये हीच रोरो डोंबिवली टू नवी मुंबई एअरपोर्ट अशी जाण्याची देखील व्यवस्था करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी आमचा देखील प्रयत्न आहे आणि शासनाचा देखील मानस आहे मा की इथून जे माध्यमातून डायरेक्टली जलवाहतूक ही नवी मुंबई एअरपोर्ट म्हणजे डोंबिलीतील लोकांना वीस मिनिटांमध्ये आपली गाडी घेऊन एअरपोर्टपर्यंत जाता येईल असा हा जलवाहतुकीचा मार्ग आहे पाहणी कधी केली होती काय केलं होतं ते विचारलं या का जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते कुणाला दिलं गेले आणि कशाप्रकारे आपण पाठपुरावा केला होता आणि भविष्यात नेमकी ही सर्व्हिस जी आहे ती लोकांना कधी उपलब्ध होणार आणि याचे चार्जेस सर्वसामान्यांना परवडेल असे असतील का दोन हजार अठराला जेव्हा आमचा पक्ष एक संघ होता तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि इथले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांच्याबरोबर आम्ही एका जलमार्गाची पाहणी केली होती त्याच्यानंतर याचा डी पी आर बनवला गेला त्याच्यानंतर नितीन गडकरी साहेबांकडे एक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये हा जलमार्ग मंजूर झाला होता आणि त्याच्यासाठी ठाणे महानगरपालिकेला एक हजार कोटीचा निधी देखील मिळाला होता परंतु ते काम काय सुरू होऊ शकलं नाही कोविडमुळे परंतु त्याच्यानंतर आमच्या पाठपुरावा आम्ही सातत्याने करत होतो की वाहतूक डोंबिवलीतनं सुरू व्हावी हा जो जलमार्ग आहे तो सुरू व्हावा आणि आपण बघत असाल तर मोठागाव मानकुली ब्रिजचं जे डिझायनिंग आहे ते स्पेशली जलमार्गासाठी डिझाईन केलेलं आहे की जलवाहतूक इथनं सोपी व्हावी यासाठी डिझाईन केलेलं आहे आणि भविष्यात कधी ना कधी जलवाहतूक सुरू होईल असा आम्हाला देखील अंदाज होता आणि मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या शंभर दिवसाच्या आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ह्या जलवाहतुकीचा मार्ग आहे की त्यांचा देखील खूप खूप आभार मानतो की त्यांनी डोंबिवलीकरांसाठी एक ही मोठी उपलब्धी करून दिलेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आज जलमार्गाची आणि याची सुरुवात देखील होते याच्यात इथले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील पाठपुरावा होता परंतु त्याच्यानंतर कोविड आलं कोविडनंतर ते सगळं काम बारगळलं होतं परंतु आता त्या कामाला कुठेतरी आम्ही सुरुवात केलेली आहे आमची आम इथे या कामामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती देखील मोठ्या गावाच्या या जे ठिकाणी होणार आहे इथे तिकीट घर होणार आहे तीन मोठी पार्किंग स्टेशन होणार आहे आणि इथे आमच्या लोकल लोकांना रोजगार देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे ती देखील मोठी उपलब्धी आमच्यासाठी आहे आणि लोकांना देखील सवलतीचं तिकीट दरामध्ये लोकांना मुंबईपर्यंत जाण्यासाठी नवीन मार्ग इथून जलवाहतुकीच्या माध्यमातून सुरू होणार आहे कालावधी काय असणार आहे याचा कालावधी अठरा का काला महिने आहे अठरा महिन्यात जेटीचं काम पूर्ण होणार आहे आणि येत्या दोन वर्षामध्ये इथून आपण गाडी घेऊन मुंबईकडे रोरोच्या माध्यमातून जाऊ शकू अशी व्यवस्था तयार होईल असा आम्हाला अंदाज आहे कुठल्या कुठल्या विभागाच्या माध्यमातून हा मेरिटाईल बोर्डाच्या माध्यमातून सध्या जे जे काम आहे ते मेरिटाईल बोर्डाच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि त्याच्यावरचं जे इथलं पार्किंग किंवा तिकीट घर आहे याचं काम कोस्टगार्डच्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि या सगळ्या दोन्ही <coughs> एजन्सीच्या माध्यमातून हे काम होणार टोटल याचा एक हजार कोटीचा डीपीआर आहे आता सध्या ऐंशी कोटी मंजूर झालेले आहेत आणि त्यातले मोठा गाव जेटी साठी बावीस कोटी रुपये मंजूर झालेले तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बनवायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद